जगद्गुरू जनार्दन स्वामी महाराजांच्या चौतीसाव्या पुण्यस्मरणार्थ Nashik मधील कुंभमेळा मैदान या ठिकाणी जय श्रीराम निष्काम कर्मयोगी धर्मसोहळा हा संपन्न होतोय. धर्मसोहळ्यात दैनंदिन पूजाविधी देखील संपन्न होत आहे. त्याचबरोबर या ठिकाणी राज्यभरासह इतर राज्यातून देखील हजारोच्या संख्येने भाविक भक्त या धर्मसोहळ्यात सहभागी होत आहे. धर्मसोहळ्यात अनेक ठिकाणी साधू महंतांची देखील मांदियाळी पाहायला मिळते. जय श्रीराम निष्काम कर्मयोगी धर्मसोहळ्यातील श्रीराम कथा रामायणाचार्य हरिभक्त पारायण समाधान महाराज शर्मा यांची रामकथा दैनंदिन वेळेनुसार बारा ते तीन या वेळेत संपन्न होते. त्याचबरोबर श्री श्री एक हजार आठ शांतिगिरीजी महाराज यांची देखील या ठिकाणी उपस्थिती पाहायला मिळते. जय श्रीराम निष्काम कर्मयोगी धर्मसोहळ्यात परमपूजनीय शांतिगिरीजी महाराज यांच्यासह अनेक साधू महंत देखील या धर्मसोहळ्यामध्ये सहभागी झालेत. या धर्मसोहळ्यासाठी पुण्यप्राप्तीच्या मार्गावर आपले मार्गक्रमण करण्यासाठी या धर्मसोहळ्यात सहभागी होण्याचं आवाहन या ठिकाणचे आयोजकांच्या माध्यमातून केलं जात आहे. या ठिकाणी उपस्थित असलेल्या साधू महंतांनी देखील माध्यमांसमोर आपले मत व्यक्त केले.
या कार्यक्रमामध्ये अनेक विविध उपक्रम या ठिकाणी मोठ्या आनंदाने पार पडत आहेत. त्यामध्ये प्रमुख उपक्रम म्हणजे अनुष्ठान असेल, यज्ञ असेल, नामसंकीर्तन असेल, हस्तलिखित जप साधना, त्याचप्रमाणे भव्य दिव्य अशी रामायण कथा आणि भागवत पारायण असे अनेक उपक्रम या ठिकाणी आहेत. या सर्व उपक्रमामध्ये आपण सहभागी होऊन जगद्गुरू बाबाजींचा आशीर्वाद घ्यावा ही सर्वांना विनंती करतो. त्याचप्रमाणे या ठिकाणी अनेक गुरुकुलांचा सहभाग या पुण्यस्मरणाच्या कार्यक्रमामध्ये आहे. त्यामध्ये वेरूळ गुरुकुल असेल, टुनकी असेल, उपखेड असेल, महालगाव असेल, सवंदगाव असेल, त्याचप्रमाणे उगावखेडे व काशी या ठिकाणूनही या ठिकाणावरूनही विद्यार्थी या ठिकाणी या उपक्रमामध्ये सहभागी झालेले आहेत. त्यामध्ये दररोज सकाळ सायंकाळ भागवत कथा सुंदर अशी आपल्याला ऐकायला मिळते. जगद्गुरू जनार्दन स्वामींच्या जीवनचरित्रावर सुद्धा गुरुकुलातील विद्यार्थी छानपैकी प्रेझेंटेशन या ठिकाणी करत असतात. जगद्गुरू जनार्दन स्वामींनी पुढच्या आपल्या पिढ्या सुधाराव्या, त्यांना चांगले वळण लागावे या अनुषंगाने एकोणावीसशे एकोणऐंशीमध्ये गुरुकुलाची सुरुवात या ठिकाणी केली. हजारो लाखो शाळा या भारतवर्षामध्ये आहेत, मात्र बाबाजींना याची गरज यासाठी वाटली की इतर शाळांमध्ये इतर ठिकाणी आपल्या भारतीय संस्कृतीचं शिक्षण दिलं जाईलच याची काही खात्री नाही आणि ही खंत बाबांना वाटल्यामुळे जगद्गुरू बाबाजींनी गुरुकुल सुरू केले. या कार्यक्रमामध्ये सुद्धा बाबाजी म्हणतात की आजचे बालक उद्याचे राष्ट्रचालक ही मुख्य घोषणा या कार्यक्रमामध्ये बाबाजींनी दिली आहे. त्याचप्रमाणे व्यसनमुक्त समाज या दोन उद्देशाने हे चौतीसावं पुण्यस्मरण या ठिकाणी पार पडत आहे. जगद्गुरू बाबाजींच्या गुरु गुरुकुल परंपरेमध्ये आपल्या विद्यार्थ्यांना टाकून आपण आपली प पुढची पिढी सेक्युअर करा, आपलं भविष्य उज्ज्वल करा, हीच विनंती आजच्या पर्वकालावर करतो.
आजचे बालक उद्याचे राष्ट्रचालक अशी घोषणा देखील शांतिगिरीजी महाराज यांनी मुख्य स्वरूपात केली आहे. जय बाबाजी भक्त परिवार या ठिकाणी सेवेत दाखल झाले.
धर्मसोहळ्यात हजारो भाविक भक्त आणि नाशिककर देखील या धर्मसोहळ्याला भेट देत आहे. धर्मसोहळ्यामध्ये सुरू असलेल्या विधींनी पुण्यप्राप्तीचा मार्ग मिळणार असल्याचा विश्वास देखील जय बाबाजी भक्त परिवाराच्या माध्यमातून केला जातोय.
श्रीराम धर्म संस्कार सोहळ्याच्या निमित्तानं श्री क्षेत्र पंचवटी Nashik तपोभूमीमध्ये बाबाजींच्या चौतीसाव्या पुण्यस्मरणाप्रित्यर्थ या ठिकाणी चोपन्न तालुके सहभागी झालेले आहे. साधारण साधारणतः या ठिकाणी कमीत कमी वीस ते पंचवीस हजार विद्यार्थी अनु अनुष्ठानाला बसलेले आहेत आणि त्यासाठी चोपन्न तालुके या ठिकाणी तत्पर साबुदाणा खिचडी आसन, सकाळी बगरकडी आसन, किमान कमीत कमी वीस ते एकवीस क्विंटल रोजचा इडं फलाहार तयार होतो. आणि असा उपक्रम बाबाजींच्या या पुण्यतिथीनिमित्त या Nashik नगरीमध्ये संपन्न होत आहे. या ठिकाणी साधारणतः Nashik जिल्हा आसन, संभाजीनगर जिल्हा आसन, जालना आसन, त्यानंतर धुळे आसन, ठाणे आसन आणि पंढरपूर आस आपलं जालना आसन, त्यानंतर मुंबई निप सगळ्या जिल्ह्या पा पाचही जिल्ह्यातले सर्व तालुके या ठिकाणी उपस्थित आहे आणि त्यांचे सगळे अनुष्ठानार्थी या ठिकाणी त्यांच्या सेवेला प्रत्येक तालुक्याचे तालुका सेवक असतील, भाग सेवक असतील, सर्व सेवक मंडळी या ठिकाणी त्यांच्या भोजनाचा आणि मग फलाहाराचा सेवेसाठी तत्पर उपस्थित आहे. आणि या ठिकाणी बाबाजींच्या या पुण्यतिथीनिमित्त अनुष्ठान अनुष्ठान परंपरा आसन, महिला अनुष्ठान परंपरा आसन, या ठिकाणी नाथ पारायण चालू आहे. त्या त्यानंतर या ठिकाणी यज्ञ एकशे आठ कुंडात्मक यज्ञाचं नियोजन या ठिकाणी चालू आहे. रोजचे या ठिकाणी प्रत्येक तालुक्यातून तीन तासासाठी पन्नास महिला उपस्थित राहतात आणि या ठिकाणी प्रत्येक तालुक्यातून दहा जोडपे मुख्य यजमान पा दा पाच जोडपे आणि सहप्रमुख पाच जोडपे असे एकूण इतके जोडपे या ठिकाणी सहभाग घेतात. आणि या निमित्तानं येणाऱ्या जाणाऱ्या भाविकांसाठी या ठिकाणी प्रसादाचं नियोजन बाबाजींच्या अकराशे अकरा पोत्याचं केलेलं आहे आणि महाप्रसाद वाटण्याचं काम या ठिकाणी आमचे पूर्व भागाचे भाग प्रमुख स आमचे सहप्रमुख संपतराव पगार सिन्नर तालुक्याच्या वतीनं जबाबदारी उचलली आहे. ते सार्थपणे या ठिकाणी गेटवर समर्थपणे पार पाडत आहे. त्यामध्ये आमचा सिन्नर तालुक्यातील हिवरगाव आसन, सर्व तालुक्यातील गावं सायळे आसन, मिरगाव आसन, डुबेरे आसन, शाह आसन, भरतपूर सर्व सेवेकरी मंडळी त्यांच्या हाताखाली त्या ठिकाणी प्रसादाचं नियोजन करून सर्व भक्तांना प्रसाद पोहोचवतात.
जगद्गुरू जनार्दन स्वामी महाराजांच्या चौतीसाव्या पुण्यस्मरणार्थ नाशिकच्या कुंभमेळा मैदान या ठिकाणी जय श्रीराम निष्काम कर्मयोगी धर्मसोहळा आयोजित केला गेला आहे. या धर्मसोहळ्याला अनेक मान्यवरांनी देखील दिवसभरात भेट दिल्याचं पाहायला मिळत आहे. दैनंदिन पूजाविधींसह या ठिकाणी अनेक मान्यवर, त्याचबरोबर प्रवचन, नामसंकीर्तन, त्याचबरोबर पूजाविधी या ठिकाणी संपन्न होत आहे. Jagar Jansthanसाठी शुभम बोडके पाटील, Nashik.